Shree Swami Samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपण स्वामी महाराजांना गुरु केला आहे किंवा स्वामी महाराजांची सेवा चालू केली आहे का, तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या संकटी, अडचणी, त्रास कमी व्हावा, आपल्या मनातील स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी आता आपण स्वामी महाराजांची सेवा करतोय. पण त्या बदल्यात स्वामी महाराजांनाही आपण काहीतरी दिलं पाहिजे ना, का फक्त स्वामी महाराजांच्याकडूनच घ्यायचं? ज्या वेळेला आपण स्वामी महाराजांना काहीतरी देऊ ना, त्याच वेळेला स्वामी महाराज आपल्याला काहीतरी देतील ना. पहिली गोष्ट म्हणजे आपण स्वामी महाराजांना काय द्यायचं, तर स्वामी सेवा करायची. स्वामी सेवा म्हणजे नक्की काय हो, तर रोज सकाळी उठल्यानंतर स्वामी महाराजांना मनापासून प्रार्थना करायची आणि आपली जी आपण रोजची कामं करतो ना, ती कामं करत करत स्वामी महाराजांचा shree Swami samarth या मंत्राचं पठण करायचं. जेवढं जास्त तुम्हाला नामस्मरण करता येईल ना तेवढं करा. यामुळं काय होतं, आपल्या मनात येणारे निगेटिव्ह विचार किंवा आपण बाकीचे जे विचार करतो ना ते कमी होतील. आणि ही सुद्धा स्वामी महाराजांना आपण एक दिलेली गुरुदक्षिणाच असते. कारण आपल्याला स्वामी महाराजांना म्हणजे काहीतरी द्यायचं आहे ना, तर त्यांची मनोभावे सेवा करूया. त्यानंतर तुम्ही मोबाईलवर तारक मंत्र लावू शकता, काम करत करत तो मंत्र ऐकू शकता किंवा म्हणू शकता. आणि रोज थोडा का वेळ होईना तुम्हाला काढलाच पाहिजे. रो श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील रोज तीन अध्याय वाचायचे. तीन अध्याय वाचायला तुम्हाला जमत नसेल ना तर एक अध्याय वाचा. जर तुम्हाला वाचता येत नसेल ना तर मोबाईलवर सगळं हल्ली आपल्याला मिळतं, ते डाउनलोड करा आणि ना तुम्हाला जसा वेळ मिळेल ना निवांत त्यावेळेला ते ऐका. काय होतं, ज्यावेळेला आपण हे अध्याय वाचतो ना त्यावेळेला त्या अध्यायामध्ये स्वामी महाराजांनी बऱ्याच अशा गोष्टी दिलेल्या आहेत ज्याचा आपल्याला रोजच्या आयुष्यात उपयोग होऊ शकतो. पण ज्यावेळेला आपण मनापासून हा अध्याय वाचतो, प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेतो ना, त्याच वेळेला या गोष्टी लक्षात येतात. त्यामुळे ना आपण स्वामी महाराजांची ना shree Swami samarth हा मंत्र, तारक मंत्र, श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ, या या तीन गोष्टी आहेत ना, या दररोज करायच्या म्हणजे करायच्याच. यामुळे तुमच्या आयुष्यात काय बदल होतील ना हे तुम्हाला थोड्याच दिवसात कळेल. दुसरी सेवा म्हणजे जे आपल्याकडं आहे ना त्यामध्ये समाधान मानणे. आपल्याला सवय असते, आपण नेहमी दुसऱ्याचं बघतो, अरे बापरे त्याच्याकडं एवढं आहे, त्याच्याकडं तेवढं आहे, पण माझ्याकडंच का नाही, मलाही हे पाहिजे, मलाही ते पाहिजे. आपण सारखं ना असं किरकिर करत राहतो. जे मिळालं आहे ना त्यात कधी समाधानच माळत मानत नाही. आता आपण स्वामी सेवेत आलो आहे ना आणि स्वामी महाराज आपले गुरु आहेत, मग स्वामी महाराजांना अजिबात ही गोष्ट आवडत नाही. त्यामुळं स्वामी महाराजांना नेहमी एकच सांगायचं की महाराज तुम्ही जे दिलं आहे ना त्यात मी समाधानी आहे.
आपल्याला जर आपल्या घरातील व्यक्तींनी सारखं जर एखादं काम सांगितलं तर आपण किती वैतागतो. बापरे, काय सारखं मलाच काम सांगतायत, काय सारखं मलाच मागतायत. अगदी तसंच आहे. आपण जर स्वामी महाराजांना सारखं मागत राहिलं की महाराज मला हे द्या, महाराज मला ते द्या, महाराज माझी ही अडचण दूर करा, तर ते पण वैतागतील ना आपल्यावर. त्यामुळं स्वामी महाराजांना ही गोष्ट खूप आवडते की त्यांचा भक्त ना जे दिलंय त्यात समाधानी राहतो ना, तो खरंच महाराजांच्या खूप जवळचा भक्त असतो. तिसरी गोष्ट म्हणजे मीपणा सोडणे, अहंकार सोडणे. आपल्याला ना कधी कधी काही गोष्टींचा खूप गर्व असतो. का काय होतं, प्रत्येकाकडे ना काही ना काहीतरी गोष्टी म्हणजे असतात चांगल्या की ज्या दुसऱ्यांच्याकडे नसतात. मग आपल्याला खूप गर्व होतो, नाही ही गोष्ट मीच करू शकते, तो नाही करू शकत, ही गोष्ट मलाच येते, त्याला नाही येत. असा अजिबात मीपणा ठेवायचा नाही किंवा अहंकार ठेवायचा नाही. किंवा आपल्याला सवय होऊन जाते, नाही मीच स्वामींची सेवा करते, मीच, त्यामुळे स्वामी महाराज मलाच सगळं देत आहेत, मी सांगेल तसंच स्वामी महाराज करतायत. अजिबात स्वामी सेवेमध्ये मीपणा आणायचा नाही, कारण स्वामी महाराज देत आहेत म्हणून तर आपल्याला हे सगळं मिळतंय. त्यांनीच जर दिलं नाही तर आपल्या आपल्याला काहीच मिळणार नाही ना. त्यामुळं नेहमी ना आपला अहंकार बाजूला ठेवायचा. आपल्याला सवय असते सगळ्या गोष्टीत मीच म्हणजे मीच सर्वश्रेष्ठ आहे किंवा सगळं काही मलाच येतंय. नेहमी आपण दुसऱ्यांना कमी लेखत असतो. ही चूक अजिबात करायची नाही. स्वामी महाराजांना जो भक्त मीपणा सोडतो ना, दुसऱ्यांना कमी लेखत नाही, गर्विष्ठ नसतो, त्याच्या मनात अहमपणा नसतो ना, तो भक्त खूप आवडतो. मग आता आपण ठरवायचं स्वामी महाराजांना म्हणजे आपण कसं काय हे करायचं ते. चौथी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करणं. आपल्याला नेहमी एक सवय असते की दुसऱ्याचं काही चांगलं झालं ना की आपण लगेच म्हणतो, जाऊ दे, मी एवढं करतोय तर माझ्याच बाबतीत वाईट होतंय आणि त्याच्या बाबतीत चांगलं होतंय. मी एवढी स्वामी महाराजांची सेवा केली किंवा त्या देवाचं एवढं हे करतोय तरी सगळे त्यालाच देत आहेत, मला काहीच देत नाही. अजिबात असा विचार करायचा नाही. ठीक आहे ना, त्याला मिळालं ते त्याच्या कर्मानुसार, आपल्याला जे मिळतं ते आपल्या कर्मानुसार. आपण जर दुसऱ्यांचा सारखा वाईट विचार करत बसलो तर आपलं कसं बरं चांगलं होईल. त्यामुळे नेहमी एक करायचं, कितीही मनात दुसऱ्यांबद्दल वाईट विचार यायला लागले ना, लगेच shree Swami samarth या मंत्राचं पठण चालू करायचं. त्यामुळं काय होतं, आपल्या मनात ना दुसऱ्यांच्याबद्दल वाईट विचार येत नाही. पाचवी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांना मदत करणे. आपल्याला म्हणजे नेहमी दुसऱ्यांना पैशाचीच मदत करायची असं काही नाही, दुसरीही तुम्ही मदत करू शकता ना. एखाद्याला आपली गरज असते, एखादा जर काम करत असला तर त्यामध्ये आपल्याला दिसतंय की त्याला आपली म्हणजे मदत पाहिजे किंवा गरज पाहिजे. आपण काय करतो, कधी कधी मुद्दाम करत नाही, जाऊ दे म्हणतोय, करतोय ना एकटा काम, करू दे. कधीच असं करू नका. आहे ना आपल्याकडे वेळ, आपण मदत केल्यामुळे जर दुसऱ्यांचे काम कमी होणार असले किंवा त्यांना जर गरज हो म्हणजे आपल्या मदतीची त्यांना गरज आहे ना, तर नक्की मदत करा. नेहमी पैशाचीच मदत अशी नसते. एखाद्याला खरंच खूप अडचण आहे किंवा तो संकटात आहे, खूप हतबल झाला आहे, त्याला नक्की काय करावं काही सुचेना, पण आपल्याला समजतंय की त्याला कशाची गरज आहे, तर नक्की अशा वेळी त्यांना मदत करा, कारण त्यांना खरंच मदतीची गरज असते. आणि असं असेल कदाचित स्वामी महाराजांनी त्यांना मदत करण्यासाठी तुम्हाला पाठवलं असेल, पण हे तुमच्या लक्षात आलं नसेल, त्यावेळेला काही क असं होऊ शकतं. त्यामुळे ना तुम्हाला दिसतंय ना एखाद्या अडचणीत आहे तर नक्की मदत करा. सहावी गोष्ट म्हणजे क्षमा मागणे किंवा क्षमा करणे. आपण एखादी गोष्ट करत असतो आणि आपल्याला वाटतं की ही गोष्ट बरोबर आहे, पण समोरच्याला दिसतंय की सम हा माणूस चुकीचं वागतोय किंवा चुकीची गोष्ट करतोय. ज्यावेळेला त्याने आपल्याला ही गोष्ट लक्षात आणून देतोय ना की तू चुकीचं करतोय, काही वेळानंतर आपल्या लक्षात येतं, अरे हो, या माणसानं सांगितलं ते बरोबर आहे, आपण खरंच चुकीचं करत होतो. त्यावेळेला खरंच त्या समोरच्या व्यक्तीची माफी मागा. किंवा क प्रत्येक वेळेला आपणच चुक चुकत नसतो, कधी कधी समोरचेही चुकतात. समोरच्यांच्या लक्षात आले ना की आपण चुकलोय आणि त्यांनी जर आपली माफी मागितली ना तर लगेच माफ करायला पण शिका. कधीच कोणाच्या कोणाबद्दल ना मनात राग ठेवून राहू नका, कारण आयुष्य एकदाच आहे आणि उद्या कुणाला काय होईल काही सांगू शकत नाही. त्यामुळं आहे तोपर्यंत तरी आपण सगळे एकत्र एकमेकांच्या चुका माफ करून एकत्र राहायला शिकूया ना, आणि जास्तीत जास्त स्वामी सेवा करायला शिकूया. आपल्याला माहिती आहे एखादा समोरचा संकटात आहे, अडचणीत आहे, त्याच्या पाठीमागचं दुःख काही संपत नाही, पण तो स्वामी सेवेत नाही, तर आपण त्याला स्वामी सेव महाराजांच्याबद्दल सांगू, त्याला सेवा करायला सांगू, त्याच्या मनातले निगेटिव्ह विचार काढून काढून त्याला पॉझिटिव्ह म्हणजे विचार देऊया. जेवढं दुसऱ्यांचं चांगलं करता येईल ना तेवढं करूया. ज्यावेळेला आपण ह्या गोष्टी करायला सुरुवात करतो ना त्यावेळेला स्वामी महाराज स्वतःहून आपल्या बाबतीत त्या गोष्टी करायला लागतात. स्वामी महाराजांची सेवा करताना स्वामी दुसऱ्यांना मदत करणे, जे दिलं आहे त्यामध्ये समाधान राहणे, आपलं चुकलंय तर क्षमा मागणे किंवा दुसऱ्यांनी क्षमा मागितल्यानंतर लगेच माफ करणं, दुसऱ्यांबद्दल वाईट विचार न करणे, आपल्या स्वतःतील मीपणा, अहंकार, गर्व कमी करणं, या ज्यावेळेला आपण सगळ्या गोष्टी करायला सुरुवात करतो ना त्यावेळेला स्वामी महाराज आपल्यावर नक्की प्रसन्न होतात आणि आपल्याला त्यांच्याकडे काही मागायची सुद्धा गरज पडत नाही. फक्त या गोष्टी आपल्या आयुष्यात हळूहळू होत असतात. जर महाराजांनी आपल्याला सगळं एकदम दिलं तर आपण स्वामी सेवा लगेच सोडून देणार. कारण नेहमी एकच होतं की ज्यावेळेला आपल्याला आयुष्यात ना आपल्या मनासारख्या गोष्टी घडायला लागल्या ना की आपण कधी देवाकडे जात नाही. हां, देवाला एकच सांगतो, ठीक आहे मी उद्या तुझी सेवा करेन, उद्या तुझ्याकडे येईन, उद्या तुझं नाव घेईन, आणि हा उद्या कधी येत नाही.
ज्यावेळेला आपल्यावर संकट येतं, अडचण येतं, त्यावेळेला लगेच आपल्याला देव दिसतो. त्यामुळे आपण काय करूया, आधीपासूनच या सगळ्या गोष्टींना हळूहळू सुरुवात करूया. या लगेच गोष्टी शक्य नसतात, त्यासाठी थोडा वेळ जायलाच लागतो. ल प्रत्येक कारण प्रत्येक माणूस कितीही ठरवून वागायचं ठरवलं ना, किती कितीही ठरवलं ना की मी या सगळ्या गोष्टी करणारच, चांगलं वागणारच, तरी कुठे ना कुठे तरी काही ना काहीतरी आपल्या हातून घडतच असतं. ठीक आहे ना, घडलं ना तरी वाईट वाटून नाही घ्यायचं, का तर आपण स्वामी सेवा करतोय आणि स्वामींचे भक्त आहे आणि प्रत्येकाच्या हातातून काही ना काहीतरी चुका होतच असतात. त्यामुळे आपण आपण यावर मार्ग काढलाय ना, आपण स्वामी सेवेत आलोय ना आणि स्वामींचं नामस्मरण करतोय ना, त्यामुळे या पण गोष्टी कमी होतील. हा छोटासा व्हिडिओ इथेच संपवते. Shree Swami Samarth.